नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहराच्या उत्तर भागात बिबट्याचा वावर, ठसे आढळले, वनविभाग सतर्क, केली पाहणी. कोरेगाव शहरातील उत्तर भागात नवीन एस टी स्टँड परिसरात सोमवारी रात्री नऊच्या सुमारास बिबट्या दिसल्याची खळबळ उडाली आहे. नवीन कुमठे रस्ता, लमान वस्ती, डेरे वस्ती रस्ता, तडवळे रस्ता परिसरात बिबट्याने जुनी रेल्वे लाईन ओलांडून शेताच्या दिशेने प्रवेश केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी पाहिल्याची माहिती मिळाली आहे. नवीन एस टी स्टँडच्या उत्ते उत्तरेकडील परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्थानिक पदाधिकारी पृथ्वीराज बर्गे व विजय घोरपडे यांनी पाहून तत्काळ वनविभागाला माहिती दिली. या माहितीच्या आधारे वनविभागाने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. वनविभागाने मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास तातडीने शोध मोहीम हाती घेतली. वनरक्षक विजय नरळे, सुनील शेटे, वनपाल दीपक गायकवाड, प्रतीक गायकवाड यांच्यासह वन कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांसह परिसराची पाहणी केली. बिबट्या दिसला नसला तरी त्याचे स्पष्ट ठसे आढळून आले असल्याचे वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे यांनी सांगितले.
तुम्हालाच दिसला होता ना बिबट्या?
हो हो, मला दिसला होता.
तुम्ही या इथं काढत होता.
हो, मी तिथं पुदिना काढत होती आणि बिबट्या तिथून मला बघत होता.
हां
मी त्याच्याकडे बघितलं आणि मी पळत सुटले घरी आहो.
हां. होय.
हो.
केवढा होता साधारण?
असं मोठं डोकं वगैरे असं मोठं होतं आणि असं म- वरती कान होतं आणि बघत होता एकसारखा तीक्ष्ण नजरेनं.
बरं. हां हां हां.
मी बघितलं एकसारखं, मला मला म्हणजे मला वाटलं भासच होतोय म्हणून मी उठून पण त्याच्याकडे बघितलं आणि नंतर मी पळत सुटली माहितीये का.
हां. हां हां हां.
ओरडली जोरात आणि पळत सुटली.
मग तो कुठे गेला काय? तो तिथंच?
आता पळत मी गेली ना पुढं, मग त्यामुळे तो कुठे गेला मला माहितीच नाही झालं.
हां हां हां. मागं बघितलंच नाही तुम्ही.
मी मागच बघितलं नाही. नंतर मी डबलदा बघितलं हाय का तोच म्हणून, तर मग तोच होता हो.
हां हां. बरं बरं बरं.
या ठिकाणी वन खात्याचे कर्मचारी पण आत्ता आलेत. ते पण इथं सगळा ज्या ज्या ठिकाणी तो दिसत होता ते जे आता पाऊल खुणा वगैरे घ्यायचं चाललंय. हे वन खात्याचे कर्मचारी या ठिकाणी आता शोध मोहीम घेत आहेत, त्यांचं चालू आहे.